ज्यावेळेस मी जॉब सुरू केला त्यावेळेस ॲक्च्युली माझे काही प्रोजेक्ट्स इंडियात होते आणि इंडियामध्ये असताना मी काही इंडियाच्या सिव्हिल सर्वंटसोबत, I A S ऑफिसरसोबत इंटरॅक्ट करत होतो आणि त्यावेळेस असं जाणवलं की यार, यांच्याकडे जी पॉवर अँड ऑथॉरिटी असते, यांच्याकडे जी सोशल इम्पॅक्ट मेकिंग कॅपेबिलिटी असते, ती कुठल्याच जॉबमध्ये नाही आहे. आणि मग त्यावेळेस एक ठामपणे निर्णय घेतला की यू पी एस सीच करायचं आहे.
काल यू पी एस सीचा निकाल जाहीर झाला आणि याच्यामध्ये देशातील टॉप शंभरमध्ये महाराष्ट्रातील तीन जण चमकले. त्याच्यापैकी महाराष्ट्रात दुसरे येणारे विनायक नरवडे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत त्यांच्या या प्रवासाबद्दल गप्पा मारणार आहोत. त्यांनी हे यश कसं मिळवलं, त्यांचा हा प्रवास कशा पद्धतीने घडला, नक्की अमेरिकेत त्यांना भारतात का यावंसं वाटलं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. प्रथमतः विनायक, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही U P S C crack केली आणि महाराष्ट्रात तुम्ही दुसरे आहात, देशात सदतीस तुमचा क्रमांक आहे. तर मग तुमच्या काय भावना होत्या ज्यावेळेस तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कळालं की आता तुम्ही तुमचं सिलेक्शन झालं आहे, महाराष्ट्रात तुम्ही दुसरे आहात, तर तुम्हाला काय वाटलं? सगळ्यात पहिल्यांदा तुमची भावना काय होती?
सकाळपासनं काल रिझल्ट लागणार हे माहिती होतं, सो मनात ती हुरहुर होती आणि कुठेतरी तो कॉन्फिडन्स होता की लिस्टमध्ये नाव येणार आहे आपलं, पण लिस्टमध्ये नाव कुठे येणार तर याची भीती होती फक्त. आणि ज्यावेळेस रिझल्ट लागला, ज्यावेळेस बघितलं की थर्टी सेवन्थ रँक आहे आणि I A S हमखास मिळतं आहे, तर त्यावेळेस तो जो आनंद होता तो गगनात मावण्याचा म्हणजे मावणार नाही इतका होता.
बरोबर
आणि मी ओरडतच सुटलो. जसं थर्टी सेवन्थ रँक आहे असं कळालं तसं मी आईला आणि मित्रांना ओरडत होतो. वडील बाहेर गेले जे चक्कर मारायला, तर त्यांना फोन करून सांगितलं पटकन, दीदीला फोन करून सांगितलं. So I was very happy.
बरोबर आहे. आता मला असं कळालं की तुम्ही दुसरा तुमचा हा दुसरा प्रयत्न होता, तर पहिला आणि दुसरा प्रयत्न याच्यामध्ये नक्की हा जो प्रवास सगळा घडला, तर हा प्रवास नक्की कसा होता?
तर हा दुसरा प्रयत्न होता माझा हे खरं, पण लास्ट म्हणजे एकोणीसचा ज्यावेळेस मी प्रयत्न दिला त्यावेळेस मी नुकताच यू एसमधनं परत आलेलो आणि दोन महिन्यानंतर प्री प्रिलिम्स देत होतो आणि त्यामुळे मेन्सला मला टाईम नव्हता मिळाला भरपूर आणि सो माझा अभ्यास तिथे कमी पडत होता हे मला माहिती होतं. पण तो जो एक्सपिरियन्स मिळाला मेन्सचा की मेन्स काय असतं रॅदर दॅन टेस्ट सिरीज, पण actual U P S C mains काय असतं, तर हा अनुभव फार छान होता. आणि मग इव्हेंच्युअली प्लॅन केलं की कसं आपलं सिलेबस कसा स्प्लिट करायचा आहे, मॅथ्सचा आणि जी एसचा अभ्यास बॅलन्स करून कसा करायचा आहे. कोरोनामुळे सहा महिने अतिरिक्त मिळाली, तीन महिने प्रिलिम्सला आणि तीन महिने पर्सनॅलिटी टेस्टला, तर ह्या टाईमचा पुरेपूर उपयोग कसा करायचा आहे, तर ह्या हिशोबाने प्लॅन केलं आणि त्या हिशोबाने कंटिन्यू करत गेलो.
आत्ताच तुम्ही बोललात की तुम्ही यू एसमधनं आलात, तर मला असा पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही यू एसमध्ये एक वर्ष अभ्यास केला, त्यानंतर नोकरीही केली, तर मग तुम्हाला असं का वाटलं की भारतामध्ये येऊन पुन्हा एकदा यू पी एस सी करावी? असं असं कुठली गोष्ट तुम्हाला वाटली की भारतात तुम्हाला येऊन यू पी एस सी करावं असं वाटलं? असं काय घडलं?
ज्यावेळेस मी सी ओ ई पीत होतो पंधरा सोळा साली, त्यावेळेस थोडंसं होतं की सिव्हिल सर्व्हिसेस करायचं आहे, पण त्यावेळेस असं ठरवलं की आधी मास्टर्स करूया आणि मग त्याच्यात जर म्हणजे त्या त्यानुसार तिथून पुढे बघूया, कारण की एक ॲटलिस्ट सेफ साईड तयार होते. यू पी एस C is म्हणजे ऑड्स खूप अगेन्स्ट असतात, त्यामुळे म्हटलं एक थोडीशी सेफ साईड तयार करू आणि मग बघू.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस मी जॉब सुरू केला त्यावेळेस ॲक्च्युली माझे काही प्रोजेक्ट्स इंडियात होते आणि इंडियामध्ये असताना मी काही इंडियाच्या सिव्हिल सर्वंटसोबत, I A S ऑफिसरसोबत इंटरॅक्ट करत होतो. आणि त्यावेळेस असं जाणवलं की यार, यांच्याकडे जी पॉवर अँड ऑथॉरिटी असते, यांच्याकडे जी सोशल इम्पॅक्ट मेकिंग कॅपेबिलिटी असते, ती कुठल्याच जॉबमध्ये नाही आहे. आणि मग त्यावेळेस एक ठामपणे निर्णय घेतला की यू पी एस सीच करायचं आहे आणि तिथेच थोडासा अभ्यास चालू केला. जसं जसं कॉन्फिडन्स येत गेला तसं तसं ठरवलं की जॉब कम्प्लिटली सोडून द्यायचा आहे आणि फुल टाईम स्टडीजकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मग दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा परत आलो.
बरोबर आहे. तुम्ही सेल्फ स्टडी करून हे यश मिळवलं हे नक्कीच विशेष आहे. मग यासाठी तुम्ही नक्की काय काय तयारी केली?
सेल्फ स्टडी म्हणजे हा सिंगल पर्सन स्टडी नव्हता. I I would say की ठीक आहे, कोचिंग वगैरे नव्हती, बट मित्र वगैरे जे प्रिपेअर करत होते त्यांचा गायडन्स होता. त्याच्यानंतर एक दोन क्लासमेट्स होते जे ऑलरेडी सर्व्हिसेसमध्ये होते, त्यांचासुद्धा गायडन्स होता. त्यामुळे I wouldn't say it is completely self study. Guidance असतोच, पण म्हणजे कोचिंगची ॲज सच गरज गरजच असते असं काही नाही आहे.
असं नाही आहे,
हां, मग मला एवढंच म्हणायचं आहे की स्वतःला आन्सरेबिलिटी तयार झाली पाहिजे आणि स्वतः म्हणजे किती डेडिकेशनने आणि किती पर्सिव्हरन्सने तुम्ही अभ्यास करताय, कसं कंटिन्यू करताय, स्वतःला स्वतःचे लिमिट्स किती पुश करताय, याच्यावरती सर्व निर्भर राहील.
बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
हां,
आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही जो काही इंटरव्ह्यू दिला त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला नक्की काय काय गोष्टी विचारल्या गेल्या, त्या दरम्यान काय काय गोष्टी घडल्या?
आता माझं नाव विनायक आणि इंटरव्ह्यू होता गणपती गणपती फेस्टिवलच्या काळात, सातव्या दिवशी इंटरव्ह्यू होता. तर सुरुवात अशी झाली की विनायक, आपण तुझा सण साजरा करतोय सर्वत्र भारतात, तर तुला कसं वाटतंय आज? आणि मग तिथून थोडंसं ओपन अप झालं आणि मग त्यांनी बघितलं की अरे हा यू एसमध्ये जाऊन आला आहे, यू एसमध्ये शिकला, यू एसमध्ये जॉब केला आहे, मग यू एसमधनं इथे हा प्रवास असा का, सिव्हिल सर्व्हिसेस का? आणि मग बेसिकली चारपैकी पाच मेंबर्सने फक्त यू एसवरतीच प्रश्न विचारले की यू एसची सोसायटी कशी आहे, एज्युकेशन सिस्टीम कशी आहे, किंवा त्यांची माझं टेक्निकल फील्डमध्ये एनर्जी सिस्टम्स होतं तर एनर्जी सिस्टम्स त्यांच्या आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, तर ह्या संदर्भात प्रश्न गेले. आणि इंटरॅक्टिव्ह होता, म्हणजे त्यांनाही बोर होत नव्हतं आणि मलाही बोर होत नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावरनं कळत होतं की ॲटलिस्ट स्माईल आहे, काहीतरी आहे, कुठेतरी चांगलं चाललंय, उत्तरं चांगली दिली जात आहेत आणि तो कॉन्फिडन्स बिल्ड होत गेला.
बरोबर. शेवटचा प्रश्न असा आहे की स्पर्धा आता यू पी एस सीची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल, कुठल्या टिप्स तुम्ही द्याल की कशा पद्धतीने हे सगळं करायला हवं?
माझी टिप एकच असते सर्वांना की आपल्या लिमिट्स आपण डिफाईन करतो आणि आपण जोपर्यंत त्या लिमिट्स पुश करतोय तोपर्यंत we are in a good position. ज्यावेळेस आपण एक कंप्लेसन्सी येऊन जाते आपल्यात की आपल्याकडनं याच्या पुढे होणार नाही, तर I think that is kind of a defeat. तर माझं म्हणणं एवढंच राहील की स्वतःला आन्सरेबिलिटी तय स्वतःची आन्सरेबिलिटी स्वतःकडे ठेवा. दररोज रात्री झोपताना फक्त स्वतःला एवढाच प्रश्न विचारा की आज अभ्यास झालाय का, आणि नाही झाला तर कुठे टाइमपास झालाय, तर तो उद्या कसा कमी करायचा. ह्या हिशोबाने जर कंटिन्यू करत गेले, छोटे छोटे टार्गेट्स ठेवले, तर मोठ्या मोठ्या अचिव्हमेंट्स नक्की मिळतील.
धन्यवाद तुम्ही एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्याबद्दल. या सगळ्या गोष्टींचा फायदा नक्कीच यू पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना होईल. तर धन्यवाद.
Thank you.
पालक म्हणून जर तुम्हाला काही सांगायचं ठरलं तर आपल्या पाल्यांना, मुलांना पूर्णपणे स्वातंत्र्य देणं किंवा फ्रीडम देणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांना जे वाटतं, त्यांच्यामध्ये जी कॅपेबिलिटी आहे, त्यांच्यामध्ये जी करण्याची अपेक्षा आहे त्यांना, तेच करू देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या पाठीमागं आपण पूर्ण समर्थपणे उभे राहणं ही एक आज काळाची गरज आहे.
पालकांनी फक्त आपल्या इच्छा मुलांवर लादू नये. त्यांना जी त्यांची जी जिद्द आहे ती ती करून त्यांना प्रोत्साहन देणं हे कर्तव्य ठरतं पालकांचं, एवढंच मी सांगेन.